तर इकडं बघू शकता पूर्ण किचन अस्तव्यस्त आहे, म्हणजे आता पूर्ण घरचा पसारा निघालेला आहे, त्यामुळे पूर्ण घरच यावेळेस अस्तव्यस्त आहे. सगळं अर्धवट काढलेलं आहे आणि अर्धं काढायचं आहे, सगळं स्वच्छ करायचं आहे आणि परत लावायचं आहे. तर तुम्ही म्हणत होता ताई किचनची साफसफाईचा व्हिडिओ पाठव, तर आज किचनचाच व्हिडिओ तुम्हाला येत आहे. तसं तर खिडक्या वगैरे सगळं स्वच्छ झालेलं आहे काल, म्हणजे एका दिवसात होणार नाही, एक दोन दिवस मला आरामात लागतात, कारण किचनमध्ये खूप जास्त पसारा, भांडे, डब्बे डुब्बे खूप जास्त असतं. तसं तर आपली किचन छोटी आहे, पण इथं जर पसारा काढला ना पाऊल ठेवायला जागा राहणार नाही इतकं होतं. सगळं जिथल्या तिथं सेट आहे म्हणून सगळं व्यवस्थित दिसतं आणि असं वाटतं की आणखीन कमी आहे, आणखीन आणून भरावं, पण खूप जास्त आहे हे. तर इकडं अलमारीमधले सगळे मी कलरफुल डब्बे काढले, जे छोटे मोठे डाळी दुळी जेही मसाले आहे ते भरून ठेवलेले आणि सगळं किचन काउंटरवर ठेवले. तसं तर हे डब्बे तितके घाण झालेले नाही आहेत, कारण प्रत्येक वेळी मी जेव्हाही डब्बा रिकामा होतो त्यामध्ये सामग्री भरण्यावर डब्बा स्वच्छ घासून उन्हाला छान सुकवून मगच त्यामध्ये भरत असते, त्यामुळे डब्बे तितके खराब झालेले नाहीत. नाहीतर किचनमधले डब्बे असे होतात ना, एकदम चिकटपणा येतो आणि काळपट होतात. पण बघू शकता इकडे एकही डब्बा खराब झालेला नाही, कारण प्रत्येक वेळी मी ते स्वच्छ करत असते. त्यामुळे ना आता तितकं आपल्याला लोड पण येत नाही, म्हणजे सगळं काढायचं आहे, रिकामं करायचं आहे, मग घासायचं आहे, मग ठेवायचं आहे, असंही होत नाही. जेव्हाही आपण एकत्र काढतो ना त्यावेळी तो म्हणजे खूप जास्त कामं होतात आणि कंटाळा पण येतो. त्यामुळे जेव्हाही रिकामे होतात ना डब्बे, पिठाचे असो किंवा काही सामग्री आहे, डाळी धुळी आहेत, रिकामं झाल्यानंतर घासून ठेवायचं जेव्हाच्या तेव्हा, म्हणजे जास्त आपल्याला एकत्र काढण्याची गरज पडत नाही किंवा जास्त वेळ लागत नाही. तर इकडं सगळे डबे काढून ठेवलेले आहेत आणि अलमारीमधले सीट पण काढलेले आहेत मी. हे सीट पण खूप छान आहेत, म्हणजे स्वच्छ करून परत आपण ठेवू शकतो. अगोदर मी पेपर टाकायचे, पण पेपर ना खराब होतात, म्हणजे महिन्याला दोन महिन्याला चेंज करावं लागतं. पण हे सीट इतके छान आणि मजबूत आहेत ना, स्वच्छ करून परत मी यूज करू शकते. तसं तर हे मी ऑनलाईन मागवलेले होते आणि खूप मोठे होते हे. नंतर मी कट करून करून याचे छोटे छोटे तुकडे करूनच अलमारीमध्ये घातलेले आहेत. तर इकडं अलमारी मी लिक्विडच्या पाण्यानं स्वच्छ पुसून घेतली आणि लिक्विडच्या पाण्याने हे सीट पण मी पुसून घेत आहे. हे पण तितके घाण झाले नाहीत, कारण अधूनमधून काढून मी स्वच्छ करत असते. मी सगळे सीट छान पुसून घेतलेत लिक्विडच्या पाण्याने आणि नंतर मी कोरड्या कपड्याने पुसलेले आहेत. सगळे एकदम स्वच्छ झालेले आहेत. तर सगळे मी अलमारीमध्ये इकडे टाकलेले आहेत आणि वरच्या साईडच्या जे कप्प्यामध्ये मी टाकलेले आहेत ना सीट, ते फ्रीजमधले आहेत. म्हणजे फ्रीजमध्ये मी मागवले होते तेव्हा एक्स्ट्रा आलेले होते, म्हणून आता ऑलरेडी फ्रीजमध्ये पण आहेत गुलाबी कलरचे आणि हे ब्लू कलरचे जे आहेत ना ते मी अलमारीमध्ये टाकलेत, कारण हे जे सीट आहेत ना ते नव्हते माझ्याकडे, फक्त दोनच अलमारीत येतील इतकेच होते, त्यामुळे वरच्या साईडला मी ते फ्रीजमधले सीट टाकलेले आहेत.
तर इकडे सगळे डबे आता मी परत लावत आहे, म्हणजे सगळे मी वरून वरून पुसून घेतलेत, कारण बघू शकता एकदम स्वच्छ आहेत. असं सगळी सामग्री काढून मला घासून ठेवण्याची काही गरज नाही आहे. आता सगळे डबे व्यवस्थित मी लावून घेते. तर इकडच्या साईडला हे मोठे डबे ठेवलेत आणि आणि खालच्या अलमारी सगळे छोटे छोटे डबे ठेवलेत. हे डबे मी ऑनलाईन मागवलेले होते. तुम्ही भरपूर वेळा विचारलं की ताई हे कसं घेतलेले, कुठं घेतलेले, तर मी ऑनलाईन मागवलेले होतं मीशोवरून आणि याची रेट पण मी तुम्हाला सांगितलेली आहे. खूप कमी किमतीमध्ये आणि खूप छान क्वालिटीचे हे डबे आलेले आहेत आणि किचनची शोभा वाढवणारे आहेत, खूप सुंदर आहेत. नाहीतर अगोदर मी सगळे स्टीलचेच ठेवलेले होते, त्यामध्ये एक गोंधळ होतो ना की काय कुठल्या डब्यामध्ये आपण काय ठेवलेलं आहे ते दिसत नाही. एकतर लिहून ठेवत होते मी आणि ते डबे खूप छोटी मोठी अशी होती, एक साईजची नव्हती, त्यामुळे ना येडेन वाकडे दिसायचे ते. पण आता हे एकसारखे डबे ठेवलेत ना, छान वाटतात त्या अलमारीमध्ये. तर इकडे अशा प्रकारे सगळे डाळी धुळीचे डबे, जे मसाल्याचे डबे आहेत, कलरफुल डबे सगळे मी व्यवस्थित लावून घेतलेले आहेत अलमारीमध्ये. तर अर्धवट किचन सेट झालेले आहे, आणखी रॅकचे भांडे काढायचे राहिलेले आहेत. तसं तर रॅक पण तितकं घाण झालेलं नाही आहे, तरी पण आता सगळंच काढलेलं आहे. तर रॅकला पण राग येईल ना की मला नाही काढलं, त्यामुळे रॅकचे पण भांडे मी इकडं काढत आहे. सगळे स्वच्छ आहेत तरी पण मी काढून परत सगळं स्वच्छ पुसून परत लावणार आहे, सगळे सीटी पुसून लावणार आहे. तिकडे सगळे हे छोटे मोठे भांडे जे तांबे, ग्लास, वाटी जे हे रोजचे भांडे आहेत, म्हणजे दररोज यूजमध्ये येतात ही भांडे, इतकेच मी ठेवलेत. बाकीचे सगळे पोतं बांधून ठेवलेत. अगोदर ना इतके भांडे होते ना घरी, म्हणजे आता पण आहेत, पण मी ते सगळे पोत्यात बांधून ठेवलेलं आहे. जितकं आता यूजमध्ये येतात ना तितकंच मी ठेवलेलं आहे, कारण ना खूप जास्त भांडे ठेवल्यानं काय होतं ना, दररोज ते भांडे आपण घेतो, परत घासतो, परत लावतो, मग कामं जास्त होत आहेत त्यामध्ये. अगोदर इतका इतकी हौस होती ना की तेही घ्यायचं हे घ्यायचं, असं घेऊन घेऊन इतके भांडे मी केलेले आहेत ना की दोन पोते भरून भांडे ठेवलेले आहेत मी. आणि रॅकमध्ये एकदम कमी भांडे झाले आहेत आता, आणि ते ठीक पण वाटत आहे मला, कारण भांडे जेव्हा मी किचनमध्ये स्वयंपाक करते ना, हाताला येईल तसं भांडं घेत असते आणि खूप जास्त म्हणजे एक टोपलं भरून आणखीन त्याच्यावरून होऊन जातात तितके भांडे घासायला पडत आहेत. त्यामुळे मी रॅकमधलेच भांडे कमी केलेत, म्हणजे कमी असले ना, कमी दिसले ना आपण कमी पण म्हणजे कमी कमी यूज करत असतो, म्हणजे तेच धुवून घ्यायचं असं विचार करतो. नाहीतर काय असतं ना, एक दोन जास्त असले की मग ते तिथं ठेवायचं, दुसरं घ्यायचं, आणि या नादामध्ये खूप जास्त भांडे आणि आपली कामालाही तितकाच वेळ जातो, असं होत होतं. तर सगळी रॅकमधली भांडे काढलेले आहेत, रॅक पूर्णपणे रिकामं करून घेतलं. आणि आता तुम्ही म्हणसाल ताई जागेत पुसण्यापेक्षा बाहेर नेऊन स्वच्छ घासायचं ना, तर हे रॅक ना निघतच नाही आहे, कारण मी भरपूर वेळा प्रयत्न केला की रॅक काढायचं, पण असं इथं मजबूतीनं बसवलेलं ना की अजिबात निघत नाही. जेव्हाही दसऱ्याची साफसफाई होते, नव्याची होते, रॅक मी जागेवरच स्वच्छ करत असते. तर भांड्याचं लिक्विड घेऊन मी एका पा म्हणजे पाण्यामध्ये मिक्स केलं आणि त्यामध्ये कॉटनचा कपडा मी बुडवला आणि पूर्ण रॅक स्वच्छ पुसून घेतलेला आहे. तर इकडे बघू शकता रॅक छान चमकत आहे. आता हे सीट पण छान मी पुसून घेतले लिक्विडच्या पाण्यानं आणि सगळे सीट इथं रॅकमध्ये टाकलेले आहेत. पेपर घातलं तर काय होतं ना, न्यूजपेपर खूप लवकर खराब होतात, कारण भांडे आपण तसेच पालथे घालतो, कधी कधी पाणी पण राहतं त्यामध्ये, मग पूर्ण पेपर खराब होतो आणि आठ दिवस पंधरा दिवसाला आपल्याला ते चेंज करावं लागतं. पण हे सीट असे आहेत ना की तिथं जागेवरती पुसून घेतलं तरी पण छान दिसतात ते, म्हणजे खराब होत नाहीत अजिबात. आणि खूप घाण झाली तर आपण छान घासून परत ते यूज करू शकतो. तर ही सीट खूप छान आहेत, मला खूप आवडले, म्हणून मी हे ऑनलाईन मागवलेले होते. पूर्ण अलमारीमध्ये म्हणजे बेडरूमच्या अलमारीमध्ये, रॅकमध्ये, इकडच्या अलमारीमध्ये सगळीकडे मी हे सीट घातलेले आहेत आणि खूप सुंदर पण दिसत आहेत. तर सगळे भांडे स्वच्छ पुसून मी परत रॅकला लावलेत. बघू शकता रॅक आणि अलमारी छान चमकत आहे, म्हणजे पूर्ण किचन छान चमकत आहे. किचन फायनली सेट झाली, म्हणजे कालपासून किचनचं अर्धवट काम होतं तर आज पूर्ण झालेलं आहे. तर माझी किचन पण आज खूपच खुश झालेली आहे, कारण पूर्ण किचन आता सेट झालेले आणि छान पण वाटत आहे. आता नंबर आहे हॉलचा. तर ही जी झाडं आहेत ना, हे सगळे कलरफुल झाडं मी धुवून ठेवलेले होते उन्हाला. ऊन पण तितकं व्यवस्थित नाही आहे ना, त्यामुळे निवांत निवांत ते हडकत होते. आता छान पाणी सुकलेलं आहे. तर हे जाळीच्या टोपल्यामध्ये सगळेचे झाडं मी भरून घेऊन येत आहे. जसं विकायला येतात ना, मला पण तसाच अनुभव येत होता. म्हणजे मी जेव्हाही बघते ना दारासमोरून जातात, म्हणजे झाडं वगैरे असं टोपल्यात भरून ठेवतात, तसंच वाटत होतं. तर सगळं उचलून मी मध्ये घेऊन आलेले आहे. आणि हे जे काचेच्या मूर्त्या आहेत ते सगळं मी तिकडच्या रूममध्ये ठेवलेलं होतं, कारण ते फुटायची भीती असते ना. जेव्हा मी स्वच्छ करत होते सगळं तर थोडंसंही धक्काबुक्की लागली की पूर्ण ते चुरा होणार होता, म्हणून मी तिकडं टेबलवरती नेऊन ठेवलेलं होतं सगळं. तर आज सगळं स्वच्छ झाले, तर मूर्त्याही मी सगळ्या बाहेर घेऊन आलेले आहे आणि छान पुसून मी जसं अगोदर ठेवलेलं होतं ना तशाच प्रकारे ठेवणार आहे. तर इकडे सगळ्या काचेच्या मूर्त्या मी छान पुसून घेतलेल्या आहेत कॉटनच्या कपड्यानं आणि आता सगळं व्यवस्थित लावून घेते, म्हणजे हॉल पण सेट होईल. कारण किचन तर खुश झाली पण हॉल नाराज होतो ना की मला आज आणखीन केलंच नाही, त्यामुळे आपली किती धावपळ हो, अगोदर मी सगळं सेट करते. तर सगळ्या काचेच्या मूर्त्या मी छान पुसून व्यवस्थित तिथं लावलेल्या आहे. म्हणजे फर्निचरचे जे कप्पे बनवले आहेत ना तिथं मी सगळ्या काचेच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. राधाकृष्णाचे, शिवाजी महाराजची आहे. तर सगळं मी एकाच कप्प्यामध्ये ठेवले इथे सगळ्या व्यवस्थित. आणि समोर काही फोटो वगैरे आहेत, आणखीन खूप सारे फोटो आहेत, पण लावण्यासाठी स्पेसच नाही आहे इथं. म्हणजे कुठंही ते म्हणजे व्यवस्थित होल बनवून तिथं ती जागा करावी लागते, पण ते करण्यासाठी पण जागा ठेवली ती फर्निचर झाल्यापासून तर अजिबात स्पेस राहिलेलाच नाही आहे. तर ते फोटो सगळे मी पोत्यात भरून ठेवलेत आणि जे थोडेफार आहेत ते लावलेले तिथं जे बसतात ते लावलेत, बाकीचे सगळे खूप मोठे आहेत त्यामुळे ते इथं काय ठेवायला जमणारच नाही. तर इथे सगळ्या फोटो सगळ्या स्वच्छ पुसून ठेवल्या, राधाकृष्णाची मूर्ती मी पुसून ठेवलेली आहे. आता पूर्ण शोकेसमध्ये सगळी कलरफुल झाडं मी ठेवते. तर इकडच्या कप्प्यामध्ये सगळे अशा प्रकारे झाडं ठेवलेले आहेत आणि खूप जास्त आहेत, पण जास्तही ठेवलं तर काय होतं, खूप गजबज दिसतं, म्हणजे व्यवस्थित दिसत नाही खूप असं वाटतं ना, म्हणून थोडंसं कमी केलेलं आहे मी. काही म्हणजे आतमध्ये नेऊन ठेवलेलं आहे, फक्त थोडेफारच ठेवलेले आहेत, कारण जास्तही ठेवलं तर ठीक वाटत नाही. तर अशा प्रकारे पूर्ण इथं मी डेकोरेट केलेलं आहे शोकेस आणि खूप छान पण वाटत आहे. म्हणजे सगळं स्वच्छ झालेलं आहे ना, त्यामुळे खूप सुंदर, म्हणजे तिकडंच बघत राहावं असं वाटत होतं. पूर्ण घर फायनली आता स्वच्छ झालेलं आहे आणि सगळं मी व्यवस्थित ठेवून सगळं सेट पण केलेलं आहे. तर राहिलेले फक्त वरचं. तर तुम्ही म्हणत होता ते जेव्हा वरची साफसफाई करशील ना ते पण रूम्स दाखव आम्हाला, म्हणजे वरची साफसफाई कशी करतेस ते पण दाखव. तर हो, ते पण मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. तर ते सगळं सेट झालं, आता राहिले फक्त पडदे. तर पडदे मी लावून घेते, कारण आता उद्या होणार नाही ना, उद्या मला म्हणजे उद्या पाहुण्याच्या घरी आमंत्रण आहे, तिकडे जेवण करायला जायचं आहे. परत आता सोमवारी मी नवं करणार आहे, तर तोपर्यंत सगळी कामं कंप्लीट झाली पाहिजे. म्हणून आज किती धावपळ हो, मी सगळं आजच लावून घेत आहे. आणि बिना पडद्याचं घर एकदम भगास वाटत होतं, अजिबात असं वाटत होतं की काय हरपले घरचं, काय विसरले असं वाटत होतं. म्हणून मी अगोदर पडदे लावून घेतले. एकदम छोट्या छोट्या गोष्टी पण खूप इम्पॉर्टंट आहेत, यानंच आपलं घर खूप सुंदर दिसतं.
तर इकडे स्टोनचे दोन्ही पडदे लावते. एक पडदा तसा तर खराब झालेला आहे, मला नवीन घ्यायचा आहे, तोपर्यंत मी लावलं. आणि त्यावरती मी जे झेंडूचे फुलमाळ असतात ना जे प्लास्टिकचे, ते पण लावलेले आहेत. आणि हे पडदा इकडे लावायचा आहे मला कपड्याचा. तर हे पडदा ना दोन वेळा लावला, दोन वेळा खाली पडला, कारण ते व्यवस्थित बसतच नव्हतं. तर फायनली तो पण पडदा लावून झाला. मेन दार राहिलेला आहे बाहेरचं. तर इथं उलनचा छोटा पडदा आहे ते लावायचा आहे मला. मग त्यानंतर हे जे प्लास्टिकचे झेंडूचे फुलाचं जे आहे ना तोरण, ते पण लावायचं आहे बाहेरच्या साईडला. आणि समोर बा इकडून आतमधून एक पडदा लावायचा आहे. तर हे पण मी लावून घेते. म्हणजे कुठलीच काम आज मी ठेवणार नाही, पूर्ण घरचं मी कंप्लीट करून घेते. आणि उद्या वरचे रुमा, जिना हे सगळं मला स्वच्छ करायचं आहे. तसं तर खालच्या साईडचा जिना मी कालच स्वच्छ केलेला आहे, आता वरचा राहिलेला आहे, तर ते मी उद्या करणार आहे. उद्या खूप गोंधळ होणार आहे, उद्या सगळं आवरून ठेवायचं आहे मला, कारण सोमवारी नवं चढवायचं आहे आणि उद्या रविवार आहे. तर इकडं सगळं झालेलं आहे, सगळं खूप सुंदर दिसत आहे. असं वाटतं की त्यालाच बघत राहावं. म्हणजे करण्या अगोदर आपल्याला वाटतं की कधी करू कधी करू, आपण आळस काढत असतो. पण एक वेळा सुरुवात केली ना सगळी कामं आपली सुरळीत होतात आणि ते काम झाल्यानंतर इतकं छान वाटतं. जितकी मेहनत घेतो ना तेव्हा आपल्याला खूप थकवा जाणवतो, पण नंतर आपला थकवा सगळा पळून जातो ते सगळं बघितल्यानंतर. तर इकडं सगळं सेट झालं आहे, फक्त आता सोफ्याचं राहिलेलं आहे. कवर पण मी धुवलेले आहे, सगळ्यांनी छान हडकलेले आहेत आता. आणि इकडचे दोन सोफ्याचे जे आसन आहेत ना ते खूप खराब झालेले आहेत, तर ते नवीन घ्यायचे आहेत मला. तर बघूया त्याचा मुहूर्त कधी लागेल. तर बघू शकता पूर्ण हॉल छान सेट झालेला आहे. हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टाईम सांगितलं तर सकाळचे सव्वा सात वाजलेले आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार रविवार आहे, तारीख आहे एक फेब्रुवारी. तर कॅलेंडरचं पान तर मी आणखीन बदललेलं नाही आहे, इथं आणखीन जानेवारीच चालू आहे. तर दुपारी मी बदलणार आहे, कारण दोन तीन दिवस झाले तुम्ही बघत आहे किती गोंधळ चालू आहे. पूर्ण घरची साफसफाई झालेली आहे, दोन तीन दिवस आरामात लागले मला. आता वरची रूम राहिलेली आहे आणि आज मला गोधडी पण धुवायची आहेत. काल पडदे वगैरे धुणं, सगळं परत लावणं, सगळे हे इथले पडदे म्हणजे उलनचं हे पडदा आणि सोफ्याचे कवर सगळं धुवून परत सगळं लावले. सगळं हे शोकेसमधले सगळ्या वस्तू मी काढून स्वच्छ करून परत लावलेले आहेत. काल दिवस यामध्ये कसा गेला अजिबात समजलं नाही. म्हणजे जसं पुण्याहून आलो ना तसं चार पाच दिवस अशी घाई अशी घाई गडबड कामाची की पूर्ण कडतंच निघालं. जे एन्जॉय केलेला होता ना चार दिवस, त्याचं आठ दिवस मी इथं कडतं काढलं. तसंच आहे, कुठंतरी गेलं तर आपली अशीच अवस्था होते. तर चला आता सव्वा सात तर झालेले, सगळी सकाळची कामं झालेली आहेत माझी. सगळ्या झाडांना पाणी देणं, अंगण अंगणाची साफसफाई, पोस धुवून घेणं, रांगोळी काढणं, फुलं तोडून आणणं, ही सगळी बाहेरची कामं मी लवकरच आवरून घेतलेली आहेत. कारण आज आम्हाला आमंत्रण आलेलं आहे, तिकडे जेवण करायला जायचं आहे. म्हणजे जसं आता सगळ्यांच्या घरी नवे गहू होतात, म्हणजे नवं चढवलं जातं, ती साफसफाई होती आतापर्यंत. तर सगळ्यांची साफसफाईची धावपळ आतापर्यंत होती, आता नवं चढवायची आहे. तर पाहुण्याच्या घरी आमंत्रण आलेलं आहे, आम्ही त्यांना सांगतो ते आम्हाला सांगतात. म्हणजे इथं फक्त आमची दोनच घरं आहेत, नाहीतरी गावाकडून सांगावं लागतं आम्हाला. तर तिकडं आज आम्हाला जायचं आहे. त्या अगोदर मी गोधडी वगैरे धुवून घेते, स्वयंपाक करून घेते बाबांचं यांचं. म्हणजे आता आमचा उपवास राहणार तिथं झाल्या गेल्यानंतर जेवण, म्हणजे वीर सवासींचं जेव्हा आमंत्रण येतं ना तर तिथं गेल्यानंतर जेवण करायचं असतं, घरी काही खायचं नसतं.
त्यामुळे आमच्यासाठी काही बनणार नाही, यांच्यासाठी मी पोहे बनवते आणि बाकीची सगळी कामं आवरते. म्हणजे दुपारी एक तरी वाजतील स्वयंपाक होण्यासाठी आणि आम्हाला घरातून निघण्यासाठी. तोपर्यंत सगळी गोधडी धुणं आणि वरची रूम मला क्लीन करायची आहे, स्वच्छ करायची आहे. तर वरची रूम स्वच्छ करणं आणि देवपूजा, स्वयंपाक आणि देवांना पण आज भैया पावडर लावून छान घासून घासून स्नान घालणारे होणार नाही उद्या. उद्या मी पण नवं चढवणार आहे, उद्या तरी वेगळाच गोंधळ असणार आहे. तर आजच मी देव म्हणजे देवाऱ्याची डीप क्लिनिंग करून घेते. म्हणजे पूर्ण घरची डीप क्लिनिंग झाली, फक्त देवाऱ्याची झाली नाही, तर ते आज मी करणार आहे. आणि <clears throat> हे बघू शकता, काल मी सगळंच काढलेलं होतं, खूप छान स्वच्छ वाटत आहे. असं वाटतं की यालाच बघत राहावं, खूप छान वाटत आहे. तर चला, स्वयंपाकामध्ये जास्त काही मी बनवणार नाही, कारण आमचं दोघांचं तिकडेच नाही, फक्त दोघांसाठी स्वयंपाक बनणार, बाबांसाठी आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी. तर इकडे दोडके आहे ते, म्हणजे एक वेळा भाजी बनलेली आहे. तर आज या दोडक्याची भाजी बनवते, भात आणि वरण वगैरे बनवणार नाही, कारण जास्त खपणार नाही, फक्त दोघांसाठीच बनवायचं आहे मला.